All India Muslim Personal Law Board आणि सकल मुस्लिम समाज यांचा वक्फ संशोधन अधिनियम 2025 विरोधात वक्फ कारवा. सावदा, प्रतिनिधी अजहर खान. जळगाव जिल्ह्यात रावेर तालुक्यातील सावदा जहेरा मॅरेज हॉल येथे All India Muslim Personal Law Board, नई दिल्ली आणि सकल मुस्लिम समाज, सावदा फैजपूर परिसर यांच्या संयुक्त विद्यमाने नव्या वक्फ संशोधन अधिनियम 2025च्या विरोधात वक्फ कारवा या शांततापूर्ण आंदोलनाचे आयोजन करण्यात आले आहे. सदर कार्यक्रमाची सुरुवात पवित्र कुराने पाक पठणाने अकबर खान अमानुल्ला खान यांनी केली. दहशतवाद्यांनी पहलगाम येथे पर्यटकांवर केलेल्या अमानवी भ्याड हल्ल्याचा त्यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आणि त्याचा निषेध नोंदवायला. या आंदोलनाचा मुख्य उद्देश नव्या वक्फ कायद्याला घटना विरोधी आणि मुस्लिम समाजाच्या धार्मिक स्वातंत्र्यावर आघात करणारा ठरवून त्याला आव्हान देणे आहे. वक्फ कारवा अंतर्गत सकल मुस्लिम समाज सावदा फैजपूर परिसराने "दस्तूर बचाओ, देश बचाओ" हा नारा दिला आहे. या आंदोलनातून मुस्लिम समाजाला एकत्रित करून वक्फ मालमत्तांचे संरक्षण आणि संविधानाच्या मूलभूत तत्वांचे रक्षण करण्याचा संदेश देण्यात येत आहे.